भाजपकडून सध्या मॅरेथॉन बैठकींचा सिलसिला सुरू असून आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या वर्षा निवासस्थानी पूर्व विदर्भातील सर्व भाजप आमदारांची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली आहे. ही बैठक सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही एक आढावा बैठक असून यात पक्षाची रणनीती, उमेदवारांची निवड प्रक्रिया आणि संघटनात्मक तयारी यावर सखोल चर्चा होणार आहे. या बैठकीला मुख्यमंत्री Fadnavis यांच्यासह भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे देखील उपस्थित राहतील. पक्षाची निवडणूक यंत्रणा अधिक बळकट करणे, स्थानिक पातळीवरील नेतृत्वाला मार्गदर्शन करणे आणि विजयासाठी आवश्यक उपाययोजना यावर या बैठकीत भर दिला जाईल. आगामी निवडणुकीत यश संपादन करण्यासाठी एकात्मिक धोरण आखणे आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करणे हा बैठकीचा मुख्य उद्देश असून वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीमुळे या बैठकीला विशेष राजकीय महत्त्व प्राप्त झाले आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.